वाया या महाराष्ट्र विधानमंडळाचे सदस्य म्हणून मराठा समाजाचं एक आपण सदस्य म्हणून निश्चित आजच्याही मनात आहेच पण ज्या पद्धतीनं सगळ्यांनी एकत्र मिळून या महाराष्ट्राच्या मराठा माणसाच्या मराठा समाजाचा निर्णय घ्यावा म्हणून आणि कोणत्याही सभागृहात विरोध न करण्याचा निर्णय घेतलेला होता परंतु लोकांच्या मनात या आरक्षणावर जो विश्वास असायला पाहिजे तो निर्माण झाले नाही हे सत्य कबूल करावं बऱ्याच शंका कुशंका व्यक्त केल्या आम्ही सुद्धा विरोधी पक्ष म्हणून अधिकृतरित्या माननीय मुख्यमंत्री विधानसभा विधान परिषद सभापती यांना अधिकृत पत्र देऊन या शंका उपस्थित केलेल्या आहेतच असं काही नाही की आम्ही मूक संमती दिलेली याला असं काही समजायचं कारण नाही या संदर्भात अधिवेशन सुरू होण्याच्या आधी आम्ही असे पत्र दिलेले त्याचा खुलासा सुद्धा माननीय मुख्यमंत्री यांना आम्ही मागितलेला त्यांनी तो केलेला आहे आता विश्वास ठेवावा लागेल परंतु लोकांच्या मनात हा विश्वास नाही हेही आपल्याला कबूल करावंच लागेल कारण पन्नास टक्के आरक्षणाची जी मर्यादा आहे त्या मर्यादेत ते राहील का राहील टिकेल करणं टिकेल हा प्रश्न जनतेच्या आहे हे कबूल करावं लागेल